निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.
नमस्कार. आज अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन आदिवासी सेनेच्या सादर केलेल्या मागण्यांवरती जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे. सर्वात आग्रही मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची आहे, जी तमाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनतेच्या वतीनं आपण केलेली आहे की या दादर रेल्वे स्टेशनचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस नामांतर झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याच्यासोबत आदिवासी अशिक्षित महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, आदिवासींचं आरक्षण सुरक्षित राहिलं पाहिजे. या राज्यामध्ये आरक्षणावरून होत असलेला वाद जो आहे तो संविधानाच्या अखत्यारीतच राहून दिलं पाहिजे. मग ते कुठल्याही समाजाने मागवत ते मात्र संविधानिक घटनेच्या आधाराने दिलं पाहिजे. कुठल्याही दबावाखाली आरक्षणाचं वाटप करू नये अशी आमची जाहीर मागणी आहे. त्यात हे आज पत्रकार परिषदेमध्ये आम्ही अंतिम इशारा देऊ शकतो युतीच्या सरकारला की आपल्याकडे आदिवासी सेनेने ज्या काही मागण्या सादर केलेल्या आहेत त्या मागण्या आपण जर सहानुभूतीने सोडवणार असाल तर येत्या पंचवीस सप्टेंबरपर्यंत या चर्चेच्या बाबतीत चर्चा करून ही मागण्या सोडवू शकता. आणि जर आपल्याला चर्चाच करायची नाही म्हणजे अराजकच माजवायचा आहे किंवा या महाराष्ट्रात अशांतताच माजवायची आहे तर तुम्ही चर्चा करत नाही असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक चर्चेला बसत नाही आणि पोलीस बळावर जर चळवळ चिरडून यायचा प्रयत्न होत असेल तर ते योग्य नाही आहे. आणि म्हणून आम्ही पंचवीस तारखेपर्यंत या महाराष्ट्राच्या सरकारला चर्चेच्या बाबतीमध्ये अपेक्षा ठेवणार आहोत का कुठलाही या महाराष्ट्रामध्ये गालबोट न लागता या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे. अन्यथा दोन ऑक्टोबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात अखिल भारतीय आदिवासी सेना जनआंदोलन छेडणार आहे. या आंदोलनाची सुरुवात आपण मुंबईतून मंत्रालयापासून वर्षा बंगल्यावर, सह्याद्री बंगल्यावर, देवगिरी बंगल्यावर, शिवाय भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयावर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष कार्यालयावर आणि शिवसेनेच्या पक्ष कार्यालयावर हे आंदोलन केलं जाणार आहे. आणि या मंत्र्यांचे अकार्यक्षम सरकार म्हणून काळे झेंडे दाखवून निदर्शने करण्यात येणार आहे. विशेषतः पक्ष कार्यालयावर जाण्याचं उद्दिष्ट एकच, या तिन्ही पक्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी जनता आहे.
मग तुमच्या या पक्षामध्ये या समाजाला मानणारा जो वर्ग आहे तर तुम्ही त्या बाबासाहेबांचं नाव देण्यात का टाळाटाळ करता, असं या तिन्ही त्रिमूर्तीच्या महायुती सरकारला आमचं जाहीर आव्हान राहणार आहे. आणि त्या अनुषंगानं आमची आंदोलनाची दिशा आम्ही नियोजित ठरवलेली आहे आणि राज्यात दिसतील ते त्या ठिकाणी आम्ही यांना निदर्शन करणार.
तुम्ही मगाशी म्हणालात की या अगोदरचं जे सरकार होतं ते निदान लक्ष तरी देत होतं, त्याबद्दल काय सांगाल?
आमच्याकडे केलेल्या आंदोलनाच्या काय केलेल्या पत्र व्यवहाराच्या रिसिव्ह फायली आहेत आणि यांच्या काळात केलेले पत्रव्यवहार किंवा दिलेले निवेदनं किंवा केलेल्या पत्रव्यवहाराचा एक आमच्याकडे एक फाईल आहे. त्यामध्ये त्या काळात साधारण एखाद्या मंत्र्याला, आमदाराला किंवा अधिकाऱ्याला केलेल्या तक्रारीचा ताबडतोब उत्तर मिळायचं लेखी स्वरूपात, पण या सरकारकडे आतापर्यंत केलेल्या कागदपत्राचा कुठलाही लेखी पुरावा आमच्याकडे पाठवला जात नाही किंवा त्याचं उत्तरही दिलं जात नाहीये. त्यामुळे हे सरकार कार्यक्षम आहे का अकार्यक्षम आहे असा प्रश्न आमच्या पुढे आज उभा राहिलेला आहे.
साहेब, तुम्ही सरकारला तुमचं लेटर दिलेलं आहे, त्याच्यावर काय तुमच्यावर डिस्पॅच काय आहे का, तारीख बिरीख काय का ते पण नाही?
अहो, आम्ही रजिस्टर किती पाठवलेत आमच्याकडे, रजिस्टर पावत्याचे ठस झालेले आहेत टपाल खात्यामार्फत. इथं तर मंत्रालयात प्रवेशच बंदी आहे, तर जाऊन रिसीव्ह घेणार कोण? आता तुमची सुरू झाली कुठली तरी पद्धत, मंत्रालयात जाऊ देत नाही, त्याच्यामुळे गरीब माणसाच्या तक्रारी जाणं बंद होऊन गेलं.
बरं, आदिवासी
मारामाऱ्या यांनी केल्या, उद्योग यांनी केले, भोगती जनताच.
आदिवासी आदिवासी मंत्रीबद्दल तुम्ही का बोलू शकताय?
आता आदिवासी मंत्र्यांबद्दल बोलायचं म्हटलं तर अजूनपर्यंत त्यांची आमची जर भेटच नाही तर त्यांच्याबद्दल टिप्पणी करणं योग्य नाही आहे.
सत्ता येऊन किती वर्ष झालं आणि तुम्ही आज आजपर्यंत का भेटले नाही हे विचारतो.
नाही का भेटलं नाही म्हणजे जर ते भेटतच नाही तर भेटायचं कुठून? जर सत्तेत असलेल्या मंत्र्यांना तर ते भेटत नाही तर सामान्य माणसाला भेटतील कसे? आज त्या आदिवासी विकास महामंडळ आहे, सगळ्या महाराष्ट्राचं मुख्य कार्यालय नाशिकमध्ये, तिथे तीन महिन्यापासून उपोषण करते बसलेले. त्या उपोषणकर्त्यांना जर ते साधारण भेट देऊ शकत नाही, त्यांच्या मदतीसाठी त्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी मंत्री आलेले असताना त्यांना ते भेटू शकले नाही तर आमच्या सामान्य माणसाचा काय विषय? आम्ही काय अपेक्षा ठेवायची त्यांच्याकडे? अखिल भारतीय आदिवासी सेनेची प्रमुख मागणी आहे दादर रेल्वे स्टेशनचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस नामांतर झालं पाहिजे. आदिवासी मागासवर्गीयांच्या योजना आहेत त्या योजना खेड्यापाड्यापर्यंत राबल्या पाहिजेत. या महाराष्ट्रातल्या डोंगर कड्या कपाऱ्यात राहणाऱ्या गोरगरीब आदिवासींचं सर्वेक्षण केलं पाहिजे आणि त्यांना रोजगार दिला पाहिजे. जे हातावर काम करणारे मजूर आहेत, महिला आहेत, त्यांना उपयोगितेसाठी व्यवस्थित जागा निर्माण केली पाहिजे.
त्यानंतर ज्या आदिवासींच्या आरक्षणाबाबतीत जो वाद आहे किंवा इतर कुठल्या आरक्षणाशिवाय त्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये संविधानाच्या अखत्यारात राहून सरकारनं आरक्षणाची बाजू सांभाळावी. महिलांवरती जे अत्याचार होतात, आतापर्यंत अत्याचार करण्याला कोणी फाशी दिलेली नाहीये, त्यामुळं गुन्हेगाराची प्रवृत्ती वाढलेली आहे. अशा पद्धतीनं प्रशासन जर ढिम्म गतीने चाललं तर या महाराष्ट्राचा कायदा सुव्यवस्था खराब झाल्याशिवाय राहणार नाहीये. आणि म्हणून या वर्षानुवर्षाच्या अतिक्रमित वन जमिनी आहे त्या कायम झाल्या पाहिजे. वनमजूर जे काम करतायत रोजगार हमीवर, त्यांना कुठल्याही सुविधा नसताना ते त्यांचा जीव धोक्यात घालून वाघाच्या जनावरांच्या मुखात त्यांचा जीव टाकून नोकऱ्या करतात, त्यांना कायम कर केलं पाहिजे. असे अनेक प्रश्न जे आहेत ते आज आम्ही राज्य आणि केंद्र सरकारकडे ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या जे काही झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्टीमध्ये मुंबईसारख्या बांद्रासारख्या ठिकाणी आणीबाणीच्या काळात ती झोपडपट्टी हुकुमशाहीने काढून टाकली, तिला आतापर्यंत पुनर्वसन केलं नाही त्या वस्तीचं, त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे. अशा या मागण्या याला लागून आहेत आणि या सर्व मागण्यासाठी आम्ही आज आपल्याला निमंत्रित केलंय. आपण आम्हाला न्याय मिळवून द्याल ही आमची अपेक्षा आहे.
आरक्षणाबाबत पण तुमचा काय मुद्दा?
आरक्षण एकच की ज्या संविधानाच्या आधारातून घटनेच्या माध्यमातून जे आरक्षण ज्या समाजाला देऊ केलेलं आहे त्याच पद्धतीने आरक्षण दिलं पाहिजे. आवाज तो ज्याची जास्त समाजाची संख्या म्हणून त्याला द्यायचं, कमी आहे त्याला द्यायचं, हे जे काही धोरण आहे सध्याचं, किंवा कुठल्याही राज्याच्या जी आरवर कुठल्या राज्यावर ते लादणं योग्य नाहीये.
या तुमच्या मागण्या घेऊन आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या मंत्र्यांशी मंत्र्यांना भेटला, पत्रव्यवहार केला आणि त्यांनी?
शासनाकडनं तुम्हाला काय आश्वासन मिळालं?
काय झालं नाही म्हणतात ना त्यांनी.
आम्ही आतापर्यंत या ज्या मागण्या सादर केल्या तर आदिवासी विकास मंत्र्याकडे आहे, सामाजिक न्याय मंत्र्याकडे आहे, गृह खात्याकडे आहे, उपमुख्यमंत्री दोन्ही तिन्ही उपमुख्यमंत्र्याकडे, देवाची देवपूजा टळती पण या तिघांची नावं घेतल्याशिवाय आमचं पोट भरत नाही अशी त्यांच्याकडे निवेदनं गेलेली आहे. पण उपयोग काही होत नाही ना. ते कागद घेतात आणि कचऱ्याच्या कुंडीत टाकून देतात. ती परंपरा काँग्रेसमध्ये नव्हती. आम्ही काँग्रेस किती चांगली किती वाईट तो विषय नाहीये. आज आपण देव कुणाला मानतो, जो काम करतो त्याला. काँग्रेसनी आमच्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत, यांच्याकडनं पाठवलेल्या निवेदनाचं एक उत्तर नाहीये आम्हाला. त्यामुळे दहा वेळा रस्त्यावर येऊन यांना भांडावं लागू राहिलं. शंभर वेळा एका प्रश्नावरती आंदोलन करायला याच महाराष्ट्रामध्ये लाज वाटू राहिली आम्हाला. इतकं बेडर आणि निर्दयी सरकार मी उभ्या आयुष्यात कुठल्याही राजवटीत पाहिलं नाही असं स्पष्टपणे सांगू इच्छितो. हे यांच्या यांच्या पद्धतीने सुखी आहेत, हे कसे सुखी आहेत ते त्यांनाच माहिती आहे, पण जनता मात्र दुःखी आहे. सामान्य जनतेला या सरकारकडनं कुठलाही न्याय मिळाला नाही, मिळणार नाही अशी अपेक्षा वाटू राहिली.
आता यांनी जे काय महिलांचे जे काही बहिणींचे जे काही देव जे म्हणजे भाऊबीजेचे काही लाडक्या बहिणीचं त्यानं केलंय ती तरी ठेवा कायम लावून, नाही तर ते मतापुरतं होऊन जाईल, जिल्हा परिषद का संपलं ते बी. असं काही करू नका.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.